लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कारण वेगळं आहे, तुम्ही त्यांच्यावर लोटताय.
निश्चितपणाने तेरा तारखेला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याचं आपण सर्वांनी एक योग्य सर्व
बोलून तरी घ्या. त्यांची इच्छा फडणवीस साहेबांनी मिटिंग करावी अशी आहे. बाकी कोणीही काही बोलायला तयार नाही.
नशीब ते तालुक्यात त्यांची गॅरंटी घेतल्यामुळे असणार आहे.
आपले मित्रपक्ष असतील सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी काम करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो.
तोच प्रॉब्लेम आहे सर. तुम्ही त्यांचा भवितव्य अडचणीत आणता, काय करणार?
आता आपली मेळावा झाला, आपण फॉर्म भरला आणि आता ही तिसरी त्या त्या ठिकाणी बैठक आहे.
त्यांनी अक्कल पाहिजे. मग गणेश काय होते, गणेश थोरात जास्त होतं. थोरात वय नव्हतं ना, बरं ठीक आहे, एकदा झालं रोज तेच चाललं थोरातलं घेऊन.
काही लोक काही दिसना
ते तर त्यांनी ते गणेशच्या गणेशच्या याच्यात पण त्यांनी निवडणुकीत ते स्वतःच्या वेळेस मागच्या मिरवलं.
असं मला तर काही दिसत नाही. तसे काही लोक आहे इथं,
तर त्यांचे कार्यकर्ते जे ते काही विरोधात काम नाही करते तसे.
ते लक्ष खरं म्हणजे आपण साहेब दिलं पाहिजे.
आणि यांचा काही क्लिअर नाही.
खासदार साहेब, इथं काही लोक दिसत नाही, हे काय करायला पाहिजे? मी ऐकलं काहीतरी ओठात एक ओठात एक, असं आमचं नाही, पाठीत वार करणारे नाही. तर काय म्हणजे तुमचं चाललंय, तुम्ही तर बघा काय, आम्ही जास्त काय बोलणं उचित होणार नाही, तुम्ही बघायचंय काय करायचं. पण आम्ही एकदा ठरवलं तर त्याच्यामध्ये तुम्हालाही माहिती का मागं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हटत नाही. म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना त्या ठिकाणी सर्वांना देऊ का शब्द,
कामाला लागा म्हणून सांग.
आता कामाने सर्वांनी हात वर करून सांगा, आता आपण कामाला लागणार आहे आणि लागलेलो आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण मतदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.
हात वर करा, हात वर करा, हात वर. बरं.
आपल्या सर्वांच्या वतीने तेवढी ग्वाही देतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो.